नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान जे काही सुरू आहे त्याच्यावरती आपलं सूक्ष्मपणे लक्ष आहे. खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण, ज्याला खाऊजा असं आपण म्हणतो, जे एकोणीसशे एक्क्याण्णव साली आलं, ज्यांना डंकेल आणि गॅट कराराचा अभ्यास आहे, कारण मी पुन्हा तेच की अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी खूप बारकाईने बघितल्यात. जयराम रमेश यांचं त्या काळातलं आणि मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांचं त्या काळातल्या विशिष्ट घडामोडीवरती जे सुंदर सुंदर असे पुस्तकं आहेत ना, ते तुम्ही जरूर वाचा. हाफ लॉयन हे पी व्ही नरसिंहराव यांच्यावरती थोडंसं आत्मचरित्रात्मक असलेलं पुस्तक आहे. हे मी तुम्हाला का सांगितलं, तर जागतिकीकरणानंतर सगळे देश एका माळेमध्ये गुंफलेले आहेत, काही विशिष्ट अशा त्या करारांनी बांधलेले आहेत आणि त्यामुळं आपल्याकडे ज्या वेळेला आपण फूड सिक्युरिटीच्या अनुषंगाने ह्या देशातल्या नागरिकांसाठी मोफत अन्नधान्य मनमोहन सिंग सरकारच्या काळातल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये घ्यायचा निर्णय घेतला, तेव्हा किती गहजब झाला होता. हे जागतिक पुरवठा साखळीमध्ये भारत हा स्वतःकडं गोदामोच्या गोदामं भरून ठेवून आमच्या देशाची अडचण करतोय, आम्हाला गहूच मिळणार नाही, आम्हाला तांदूळच मिळणार नाही, असा सगळा हेका ह्या जागतिक संघटनांनी आणि महासत्तांनी लावला होता. आज नेमकी उलटी परिस्थिती आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी हे जे जागतिक करार त्या त्या वेळेला झाले होते त्या सगळ्या करारांना ध्वस्त करून टाकले. एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून चालत आलेली जगाची पुरवठा साखळी, त्यातले नियम, बंधनं ते सगळे तोडून टाकलेत, स्वतःच स्वतः मोडून टाकलेत. आणि म्हणून भारतासारख्या देशाला ह्याचा त्रास होणारच आहे. आता तर आपण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, म्हणजे आपण यू केबरोबर आता फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणजे मा आमचा आणि तुमचाच संबंध, बाकी गेले उडत. आता आपण ऑस्ट्रेलियाबरोबर अशा पद्धतीनं फ्री ट्रेड ॲग्री ॲग्रीमेंट करतो आहोत. आणि म्हणून भारतानं जेव्हा आता असा स्टँड घेतला आहे की अमेरिकेबरोबर आमचा आत्ताचा जो काही वाद आहे त्या वादामध्ये राष्ट्राध्यक्ष हे असे आहेत की असे राष्ट्राध्यक्ष आम्ही बघितलेच नाहीत. अमेरिकेमध्ये अमेरिकेत जाऊन अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाबद्दल असं बोलणं हे एस जयशंकर यांनी करून दाखवलं. मला असं दिसतं आहे की भारताला लक्षात आलं आहे की अमेरिकेला कितीही गोंजारलं, कितीही आपण म्हटलं की नाही आता अमेरिकेबरोबर <clears throat> जो आपला तणाव आहे तो फार वाढवायचा नाही, तरी आता असं दिसतं की ट्रम्प यांनी काहीतरी ठरवलं आहे. आणि म्हणून ट्रम्प यांचे जे फायनान्शियल इंटरेस्ट पाकिस्तानमध्ये आहेत, कारण मी गेली तीन आठवडं ते आठवडे त्याच्याबद्दल वाचतोच आहे, म्हणजे क्रिप्टोकरन्सीमधली त्यांची गुंतवणूक, त्यांच्या मुलाचे इंटरेस्ट, हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय, तो मी कधीतरी मांडेन. पण तेल या मुद्द्याला घेऊन सध्या जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षामध्ये अमेरिका पाकिस्तानमध्ये काय करते आहे आणि भारत त्याला कसा उत्तर देतो आहे, भारतानं स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की आम्ही रशियाकडनं तेल खरेदी करतो आहोत, ते तुम्हाला आवडत नाही. अमेरिकेचं काय म्हणणं आहे की युक्रेन युद्धाच्या आधी भारत एक टक्काच रशियाकडनं खरेदी करत होता, आता ते प्रमाण पंचेचाळीस टक्क्यावरती गेलं आहे. चीनला आम्ही का सूट दिली, कारण चीन हा तेरा टक्के खरेदी करत होता, तो पंधरा टक्के खरेदी करतोय. पण मग ह्या मुद्द्यामुळं आम्ही चीनवरती जसा भारतावरती अतिरिक्त पंचवीस टक्के कर लादलाय तो लादत नाही.
हे जेव्हा अमेरिकेने सांगितलं तेव्हा भारतानं प्रत्युत्तर दिलं की जो बायडनला जाऊन विचारा. जो बायडननी सांगितलं होतं की जगाच्या पुरवठा साखळीमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून भारताने भूमिका बजावली, ती भारताने भूमिका बजावली. आणि आता एस जयशंकर म्हणतात की असा राष्ट्राध्यक्ष आम्ही बघितलेलाच नाही की रोज सकाळी उठून तो सार्वजनिक पातळीवरती आपल्या विदेश नीतीची धोरणं ठरवतो. आणि हे खरं आहे, म्हणजे आज सकाळी ट्रम्पला काय वाटतं ते दुपारी तसंच असेल आणि संध्याकाळी झोपायला जायच्या आधी ट्रम्पला काहीतरी तसंच वाटेल असं काही शक्यता नाही. भर मध्यरात्री जर ट्रम्पला जाग आली तर ते आणखी काहीतरी तिसरंच करू शकतात. आणि हे फक्त भारताच्याबद्दल घडतंय असं नाही, जवळपास सगळ्या मित्रराष्ट्राला ट्रम्पच्या अशा ह्या चुकीच्या विदेश नीतीचा फटका बसलाय. चुकीच्या या अर्थाने की भारताबरोबरचे संबंध गेली दोन दशकं बिल क्लिंटनपासून ते जो बायडनपर्यंत सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सुधारत आणले होते, ते एकशे ऐंशी कोणामध्ये आता डिग्रीमध्ये बदलून टाकले ट्रम्प यांनी. आणि म्हणून भारताने स्पष्ट सांगितले की असा राष्ट्राध्यक्ष आम्ही बघितला नाही आणि जर तुम्हाला आम्ही रशियाकडनं तेल तेल खरेदी करतोय आणि त्याच्यावरती प्रोसेस करून तेल आणि तेलजन्य पदार्थ जे पाठवतोय ते आवडत नसतील, खरेदी करू नका. मला असं वाटतं की आपलं जे अलिप्ततावादी धोरण होतं, कारण आपल्याकडे एक असा एक वे वेगळ्या प्रकारचा आपली एक अशी धारणा होती की आपला कल कुणाकडेच नसू नसायला हवा, ना रशियाकडे आहे ना अमेरिकेकडे. प्रत्यक्षामध्ये आपला रशियाकडे बराचसा कल होता. म्हणजे हे अलिप्ततावादी धोरण सोडून अमेरिकेतला पण एक थिंक टँक आणि भारतातला पण एक थिंक टँक असं म्हणत होता की आता वेळ आलेली आहे की आपल्याला अमेरिकेची बाजू घ्यायची आहे, कारण आपला प्रतिस्पर्धी चीन आहे. आत्ता असं जाणवत आहे की अशी बाजू घेऊनच आपण मोठी चूक केली आहे. म्हणजे ट्रम्पच्या प्रत्येक धोरणाचा श्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक पटलावरती जी काही री ओढली त्याचेच हे परिणाम आहेत असं मानणारा पण एक वर्ग आहे. आपण अजूनही प्रयत्न सोडलेले नाहीत. आपले जे अमेरिकेतले राजदूत आहेत ते प्रयत्न करत आहेत. विनय क्वात्रा त्यांनी नऊ ऑगस्टपासून आत्तापर्यंत एकोणतीस अमेरिकन सिनेटरची भेट घेतलेली आहे. कारण अमेरिकेमध्ये वेगवेगळे दबावगट काम करत असतात. इस्रायलचा सगळ्यात मोठा दबावगट आहे जो त्यांच्या राष्ट्राचं हित बघतोय, तसाच भारताचा पण एक दबावगट आहे. तर तो दबावगट आपल्या बाजूनं असावा ह्या दृष्टीनं तर राजदूत प्रयत्न करतायत. ते सांगतायत की भारताबरोबरचे तुमचे व्यवहार व्यापार हे सुरळीत असायला हवेत, कारण क्वाड हा भारत क्वाडमधला भारत मेंबर आहे आणि तुमची स्पर्धा आमच्याबरोबर नाही, भविष्यामध्ये चीनबरोबर आहे. अर्थात आत्ताच त्या त्यांच्या सीमा शुल्क विभागाने शंभर डॉलरपेक्षा अधिकचा जो काही गुड्स येतात अमेरिकेमध्ये त्याच्यावरती शुल्क लावलं आहे. आता भारतातल्या कंपन्यांचं असं मत आहे की त्याच्याबद्दल काहीही स्पष्टता नाही आहे, खूप संदिग्ध आहेत. त्यामुळं भारतानं पण ती टपाल सेवा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेली आहे आणि पत्र हे वगैरे वगळता शंभर डॉलरपेक्षा अधिकच्या भेटवस्तू या आता भारतातनं पाठवल्या जाणार नाहीत. आणि म्हणून माझं ह्या मुद्द्याबरोबरच ट्रम्प यांचे अमेरिकेत पाकिस्तानमधले जे इंटरेस्ट आहेत ना त्याच्याकडे लक्ष वेधलं गेलं. पाकिस्तानची एक अशी धारणा आहे की जगात सगळ्यात जास्त त्यांच्याकडे तेलाचा साठा आहे आणि ही आजची धारणा नाही आहे. ते एकोणीसशे पन्नासच्या दशकापासून असं अधूनमधून म्हणत असतात की आमच्याकडे खूप मोठा तेल साठा आहे, खूप तेल आहे आमच्याकडे.
पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी इम्रान खान असताना त्यांच्या एका मंत्र्यांनी इतकी मोठी घोषणा केली होती प्रेस कॉन्फरन्स घेऊन की जगातला सगळ्यात मोठा तेलाचा साठा पाकिस्तानमध्ये सापडला आहे. दुसऱ्या दिवशी इम्रान खाननी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की असं काही घडलेलं नाही आहे. आणि आत्तासुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी असं म्हटलं आहे की एक वेळ अशी येईल की पाकिस्तानातनं भारताला तेल खरेदी करावी लागेल. हे माझ्या मते अधिकृतदृष्ट्या वैज्ञानिक निकषावरती किंवा मध्यपूर्वेतल्या कोणत्याही राष्ट्रानं त्याची खात्री दिलेली नसल्यामुळं आणि ट्रम्प हे खोटं बोलतात हे माहिती असल्यामुळं याच्यात काही श- शक्यता मला फार कमी वाटते. तरीसुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्या जावयानं लाहोरमध्ये तेल कार्यालय उघडले. ट्रम्पचे तेल करारातील तिसरे मोठे पात्र त्यांचे जावई आहेत. जावयाचं नाव आहे जेरेड कुशनर. त्यांनी फार्म अफिनिटी पार्टनर्स जी सौदीमध्ये काम करते त्याचं एक कार्यालय पाकिस्तानच्या लाहोरमध्ये शोधलं आहे. कशासाठी शोधलं आहे? तर त्यांचा असा प्रयत्न आहे की पाकिस्तानच्या लष्कराच्या ताब्यात तीन तेल कंपन्या आहेत. एक आहे Oil and Gas Development Company O G D C, Pakistan State Oil Company Limited P S O आणि पाकिस्तान पेट्रोलियम लिमिटेड. तर ह्या तीन कंपन्या ज्या लष्कराच्या ताब्यात आहेत त्याच्या माध्यमातून सिंध आणि बलुचिस्तान प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन करायचं आणि त्याच्यातून पन्नास अब्ज बॅरल तेल असल्याचा जो दावा आहे पाकिस्तानचा, तेथून चाळीस लाख कोटी रुपयाचं तेल काढायचं आणि त्या तेलापैकी तीन लाख कोटी रुपये जे थेट पाकिस्तान लष्कराच्या अकाउंटमध्ये जातील अशी अपेक्षा आहे. तर तशी कृती करायची आणि त्या सगळ्या घडामोडी ह्या अशा अर्थाने घडतात. तिथे लाहोरला कार्यालय काढणं, मग डोनाल्ड ट्रम्प यांनी असं म्हणणं आणि पुन्हा दुसरा प्लॅन बी पण त्यांनी तयार केला आहे. जर ह्यासोबत, कारण ज्याला आपण दुर्मिळ खनिज म्हणतो, कारण ती चीनमध्ये खूप जास्त आहेत. चीनमध्ये असलेल्या दुर्मिळ खनिजामुळं चीनचा जागतिक जी डी पीमधला वाटा आता सोळा टक्केच्या आसपास पोहोचला आहे. असा प्रयत्न केला जातो आहे की बलुचिस्तानमध्ये ही जी दुर्मिळ खनिज आहेत, जसं आता आपल्या महाराष्ट्रातल्या गडचिरोली जिल्ह्याकडं एरवी कोणाचं लक्ष नव्हतं, प्रत्येक मुख्यमंत्री आणि राज्याचे महत्त्वाचे मंत्री त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद का घेत आहेत, आर आर पाटलापासून ते आता श्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत, कारण त्या जिल्ह्यामध्ये खूप मोठी दुर्मिळ खनिज आहेत. ओडिसासारखं राज्य ते मी खूप आडवा उभं फिरून पाहिलेलं आहे. त्या राज्यातला कोळसा असा रस्त्याने वाहताना लोकं दिसतात सायकलवरती, ते दुर्मिळ खनिज नाही आहे तेवढं दुर्मिळ, पण खनिज आहे. अशी दुर्मिळ खनिजं हे ओडिसा, महाराष्ट्रात आणि नॉर्थ ईस्टमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तसंच बलुचिस्तानमध्ये ते आहेत असं त्यांना वाटतं. आणि चार वर्षानंतर तिथून तेलाच्या उत्पादनात जर काही फार प्रगती नाही झाली तर मग ही जी दुर्मिळ खनिजं आहेत ती दुर्मिळ खनिजं जास्तीत जास्त उत्पादित करायची असा प्रयत्न आहे. पाकिस्तानची आर्मी, कारण आसिफ मुनीर यांना आता राष्ट्रपती व्हायचं असं म्हणतात की झरदारी हे राजीनामा देतील आणि त्यांच्या चिर चिरंजीव जे बिलावल भुत्तो आहेत त्यांचं मोठं इलेव्हेशन होईल, त्यांच्याकडे काहीतरी महत्त्वाचं खातं येईल आणि त्या राष्ट्राध्यक्ष म्हणजे राष्ट्रपती पदावरती आसिफ मुनीर जातील, कारण त्यांनी स्वतःलाच आता एक मोठा फील्ड मार्शल वगैरे म्हणून घेतलं आहे. तर आता ह्या पाकिस्तानच्या आर्मीचे हे जे मोठे नेते आहेत आणि पाकिस्तानच्या आर्मीचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्या पाकिस्तान सैन्यामध्ये पन्नासपेक्षा अधिकचे ट्रस्ट आहेत, बक्कळ कमाई आहे, हजार हजार एकर वगैरे जमिनी आहेत पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्याकडं. आजपर्यंत पाकिस्तान ह्या लष्करी अधिकाऱ्यांनीच चालवला आहे. तर आसिम मुनीरचा आता प्रयत्न आहे आसिफ मुनीरचा की राष्ट्रपती व्हायचं आणि त्या माध्यमातनं पुन्हा सत्ता आपल्या ताब्यात ठेवायची. तिथल्या लोकनियुक्त सरकारला काहीही अर्थ नाही आहे, लष्कर जसं म्हणेल तसं ते माना डोलावतात आणि अशा लष्कराच्या माध्यमातनं आपल्या कंपनीचं, आपल्या राष्ट्राचं हित साधण्याचा प्रयत्न अमेरिकेचा आहे. आपल्या दुर्दैवाने काय की जॉग्राफिकली भौगोलिकदृष्ट्या पाकिस्तान अशा ठिकाणी आहे की जिथून मध्यपूर्व असेल, चीन असेल, अफगाणिस्तान असेल आणि प्रसंगी भारत असेल, ह्या राष्ट्रांना नियंत्रित ठेवण्यासाठी अमेरिकेला त्या राष्ट्राची नेहमीच मदत होते. आणि म्हणून कथितरित्या लोकशाही आहे असं मानणाऱ्या पाकिस्तानमध्ये जगातल्या ऐतिहासिकदृष्ट्या सर्वात जुन्या लोकशाही राष्ट्रानं जो काही दोन तीन दशकं हैदोस घातला त्याचाच पुढचा अंक आता आपल्याला तिथे पाहायला मिळतोय. आणि म्हणून ह्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईनं बघणं लक्ष गरजेचं आहे, कारण आपल्या राष्ट्राच्या संरक्षणाशी निगडीत असलेली ती गोष्ट आहे. म्हणून एकीकडे आपण ट्रम्पला प्रत्युत्तर देतोय आपल्या मर्यादित का अधिकारात आणि पर्यायामध्ये प्रत्युत्तर देतोय, दुसरीकडे ट्रम्प मात्र खुलेपणानं पाकिस्तानची जवळीक साध साधतायत. तर ह्या गोष्टी अशा पद्धतीनं सोप्या साध्या समजून घेऊन अभ्यास करून तुमच्यासमोर मांडतोय. तर लाखोच्या संख्येने तुम्ही बघत आहात, त्याबद्दल thank you so much. थांबूया.